नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी नऊ गुरुवार भक्तिभावाने साईबाबांची व्रत कथा आणि आरती करतो त्याला निश्चितच अपेक्षित फळ मिळते. असे म्हणतात की जो कोणी साईबाबांची व्रत कथा श्रद्धेने ऐकतो आणि उपवास करतो, साई नक्कीच त्याच्या मनाची इच्छा पूर्ण करतात. साईबाबा व्रत नियम पुरुष, महिला आणि मुल लहान मुले हे व्रत करू शकतात. हे व्रत खूप चमत्कारिक आहे. जर तुम्ही नऊ गुरुवार नीट पाळले तर तुम्हाला अपेक्षित परिणाम नक्कीच मिळतात. कोणत्याही गुरुवारपासून साईबाबांचे नाव घेऊन हे व्रत सुरू करता येते. ज्या कार्यासाठी हे व्रत पाळले आहे त्या कार्यासाठी खऱ्या मनाने साईबाबांची प्रार्थना करावी. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही आसनावर निळे कापड पसरावे, साईबाबांचे चित्र ठेवावे, स्वच्छ पाण्याने पुसून चंदन किंवा कुंकुम तिलक लावावा. उदबत्ती आणि दिवे लावल्यानंतर साईबाबांची व्रतकथा वाचावी आणि साईबाबांचे स्मरण करून प्रसाद वाटावा. कोणतेही फळ किंवा गोड प्रसाद म्हणून वाटता येईल. उद्यापन नवव्या गुरुवारी करावे. यामध्ये पाच गरिबांना जेवण द्या. एखाद्याच्या क्षमतेनुसार अन्न दिले पाहिजे. साई भक्तांचा असा विश्वास आहे की व्रत केल्याने मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. श्री साईबाबा व्रत कथा. किरण आणि तिचा नवरा किशन शहरात राहत होते. खरे तर दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते, पण किशनभाईचा स्वभाव भांडखोर होता. त्याच्या स्वभावामुळे शेजारीही त्रासले होते. पण किरण धार्मिक स्वभावाची, देवाला मानणारी आणि काहीही न बोलता सर्व काही सहन करत. हळूहळू तिच्या पतीचा रोजगार ठप्प झाला. काहीच कमाई नव्हती. आता किशनभाई दिवसभर घरीच राहत असे. घरी पडून राहून त्यांचा स्वभाव चिडखोर झाला. एके दिवशी दुपारी एक म्हातारा दारात येऊन उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण चमक होती. म्हातारा आला आणि त्याने डाळ आणि तांदूळ मागितले. किरणने डाळ आणि तांदूळ देऊन वृद्धाला दोन्ही हातांनी नमस्कार केला. म्हातारा म्हणाला, साई सुखी ठेव. भगिनी किरण म्हणाल्या की महाराज, नशिबी सुख नाही, मग ते कसे मिळणार? असे म्हणत त्यांनी आपल्या दुःखी जीवनाचे वर्णन केले. श्री साईबाबांच्या उपवासाची कथा सांगताना म्हातारा म्हणाला, नऊ गुरुवारी फळाहार किंवा एक भुक्त राहा. शक्य असल्यास साई मंदिरात जा. नऊ गुरुवारी घरी साईबाबांची पूजा कर, साई उपवास कर, आरती कर आणि विधिपूर्वक उद्यान कर.
भुकेल्यांना अन्न दे, लोकांना साई व्रताबद्दल जास्तीत जास्त सांगणे, अशा प्रकारे साई व्रताचा प्रचार करणे. साईबाबा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. हे व्रत कलियुगात अत्यंत चमत्कारिक आहे. त्यातून प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होतात. पण साईबाबांवर अढळ श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. एखाद्याने धीर धरला पाहिजे. जो कोणी अशा प्रकारे साईबाबांची व्रत कथा आणि आरती करेल, बाबा त्याच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. किरणने गुरुवारचे व्रत केले. नवव्या गुरुवारी गरिबांना अन्नदान केले. साई व्रताबद्दल इतरांना सांगितले. त्यांच्या घरातील भांडणे संपली आणि सुखशांती होती. जणू किशनभाईचा स्वभा स्वभावच बदलला होता. त्याचा रोजगार पुन्हा सुरू झाला. अल्पावधीतच सुख समृद्धी वाढली. आता पती पत्नी दोघेही सुखी जीवन जगू लागले. एके दिवशी किरण बहिणीचे मेहुणे आणि भावजय आले आणि एकमेकांशी बोलत असताना त्यांनी सांगितले की त्यांची मुले अभ्यास करत नाहीत, परीक्षेत नापास झाली. किरण बहिणीने नऊ गुरुवारचा महिमा सांगत साईबाबांच्या भक्तीमुळे मुले चांगली साधना करू शकतील असे सांगितले. मात्र यासाठी साईबाबांवर श्रद्धा असणे अत्यंत आवश्यक आहे. ते सर्वांना मदत करतात. तिच्या बहिणींनी उपवासाची पद्धत विचारली तेव्हा किरण बहिणीने सांगितले की नऊ गुरुवारी फळे खाऊन किंवा एकदा जेवण करून हा उपवास करता येतो आणि शक्य असल्यास नऊ गुरुवारी साईंच्या दर्शनासाठी मंदिरात जाण्यास सांगितले. असेही म्हटले आहे की हे व्रत पुरुष, स्त्री किंवा बालक कोणीही करू शकते. नऊ गुरुवारी साई फोटोची पूजा करावी, फुले अर्पण करावी, दिवे लावावे, अगरबत्ती इत्यादी प्रसाद अर्पण करावे, साईबाबांचे स्मरण करावे, आरती करावी इत्यादी पद्धती सांगितल्या. साई व्रत कथा, साई स्मरण, साई चालिसा इत्यादी. नवव्या गुरुवारी गरिबांना अन्नदान करावे. नवव्या गुरुवारी साई व्रताबद्दल तुमच्या नातेवाईकांना आणि शेजाऱ्यांना सांगावे. काही दिवसांनी सुरतहून त्यांच्या मेहुणीकडून पत्र आले की तिचे मुले साई व्रत पाळू लागले आहेत आणि खूप मन लावून अभ्यास करत आहेत. उपवासही केला. याबाबत त्यांनी लिहिले. साईबाबांची व्रतकथा आणि आरती केल्याने त्यांच्या मैत्रीण कोमल बहिणीच्या मुलीचे लग्न खूप चांगले झाले आहे. त्यांच्या शेजाऱ्याचा दागिन्यांची पेटी बेपत्ता झाली होती. साईव्रताच्या महिमामुळे दोन महिन्यांनी सापडली. हा अद्भुत चमत्कार होता. बहीण किरण म्हणाल्या.
की साईबाबांचा महिमा मोठा आहे. ज्या प्रकारे साईबाबा तुम्हास प्रसन्न झाले तसेच आम्हास हो हीच प्रार्थना. आणि मी स्वतः या व्रताचा अनुभव घेतला आहे, त्यामुळे ज्याच्या ज्याची कोणाची साईबाबांवर श्रद्धा असेल त्याने हे व्रत करून नक्कीच अनुभव घ्यावा. माझी कथा नाही आहे, हे माहिती आहे. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.